स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर इथे सांगायचं जर झालं तर अभिजित सावंत म्हणजे अभिजित दादा जो आहे तो सांगत आहे यांना सगळ्यांना. तिथे बसलेली आहे अंकिता, धनंजय पवार आणि आर्या, तर पॅडी पण आहेत. तर यांना सर्वांना सांगत आहे की शेवटपर्यंत आपण जसे आहोत म्हणजे आपण आपले जे आहेत ते खेळायचं, अशी पण वेळ येणार की आपण एकमेकांच्या विरुद्ध पण जाऊ शकतोय. तर आधी यांना बाहेर काढा, म्हणजे निकी, अरबाज, वैभव यांना बाहेर काढा आणि मग म्हणजे जरी आपण एकमेकांच्या टीममध्ये आलो तरीही लॉयली खेळा जे खेळायचे ते. पण सर त्यांचं म्हणजे म्हणायचं उद्देश दादाचा हाच होता, अभिजित दादाचा, की ह्या सर्वांना मिळून बाहेर काढायचं आहे आपल्याला. आपल्याला लवकर जायचं नाही बाहेर, पण त्यांना काढायचं आहे. तर यांचं चांगलं मस्त मास्टर प्लॅन चालू आहे. तर मास्टर माइंड तर वाटतोच आहे दादा, छान बोलतोय, छान सांगतोय. तर इथे सांगायचं जर झालं तर कालच्या टास्कमध्ये जो वैभव वागला आहे, म्हणजे काही झालं की पळायचा लिहायचा, पळायचा लिहायचा तिथे त्या बोर्डवरती, तसं आर्याला जमलेलं नाही आहे. तर इथे खूप चांगल्या पद्धतीने आर्यालाही समजून सांगण्याचा प्रयत्न करतो आहे तो दादा. तर असेच व्हिडिओ बघायला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.